लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांना स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्यापासूनच म्हणजेच 14 ऑगस्ट सायंकाळपासून पात्र महिलांच्या खात्यावर रुपये जमा केले जात असून आत्तापर्यंत जवळपास 90 लाखाहून अधिक महिलांना याचा लाभ मिळाला आहे. परंतु काही कारणास्तव बऱ्याच महिलांच्या खात्यात हे पैसे जमा न झाल्याचे आढळले आहे. यामागे bank account आधार कार्डला लिंक नसल्याचे कारण आहे. यासाठी घरबसल्या मोबाईलवरून सुद्धा बँक अकाउंटला आधार कार्ड लिंक करू शकता. तर जाणून घेऊया आधार कार्ड लिंक कसं करायचं ते. त्याआधी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तुमच्या आधार कार्डला bank account link आहे का नाही हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला आधारच्या अधिकृत संकेतस्थळावर म्हणजेच वेबसाईटवर udigovernment.in या वेबसाईटला भेट द्यायची आहे. यानंतर तुम्हाला माय आधार या पर्यायावर जायचं आहे. मग तुम्हाला लॉग इन करावे लागणार आहे. यासाठी तुम्हाला आधार कार्ड क्रमांक आणि कॅप्चा कोड टाकायचा आहे. वरती फोटो दिलेला आहे, त्यात जो कोड दिसतोय तसा कोड दिसतो, त्याला कॅप्चा कोड असे म्हणतात. यानंतर तुमच्या रजिस्टर मोबाईल नंबरवर एक OTP पाठवला जाईल. तो OTP टाकून लॉग इन करायचा आहे. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला बँक सीडिंग स्टेटस या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमचे आधार कार्ड, बँकेचे नाव, तुमचे खाते ॲक्टिव्ह आहे की नाही याची माहिती मिळेल. जर या ठिकाणी तुम्हाला तुमच्या बँकेचे नाव दिसले तर समजून जा की तुमचे बँक अकाउंट आधारसोबत लिंक आहे. बँक अकाउंट आधारसोबत लिंक नसल्याने तुम्ही NPCI या संकेतस्थळावर भेट देऊन बँक अकाउंट आधारसोबत लिंक करू शकता. ते कसं करायचं ते आपण पुढे बघूया. NPCIच्या संकेतस्थळावर म्हणजेच वेबसाईटवर गेल्यानंतर कंझ्युमर या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. यानंतर भारत आधार सीडिंग ऑप्शनवर जायचं आहे. मग तुमच्यासमोर एक पेज ओपन होईल, ज्यामध्ये तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे आणि रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग या पर्यायावर क्लिक करायचे आहे. आता तुम्हाला ज्या बँकेचे खाते लिंक करायचं आहे त्या बँकेचे नाव सिलेक्ट करायचे आहे आणि खाली फ्रेश सीडिंग या ऑप्शनवर क्लिक करावे.
मग तुम्हाला bank account नंबर टाकायचा आहे आणि टर्म अँड कंडिशन स्वीकारायचे आहे. मग कॅपचा कोड भरून हा अर्ज सबमिट करायचा आहे. अशा तऱ्हेने घर बसल्या तुमच्या बँक खात्याला तुमचे आधार कार्ड लिंक होईल. धन्यवाद. काही लक्षात येत नसल्यास एक काम करा, सोपा उपाय, आपला हा व्हिडिओ एका मोबाईलमध्ये सुरू ठेवा आणि दुसरा मोबाईल घेऊन व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे प्रोसेस करत जा, सोपं काम होईल. त्यासाठी सर्व टाईप करून मी व्हिडिओमध्ये डिटेल दिला आहे. धन्यवाद. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.